एकोणीसशे त्र्याहत्तर साली amitabh bacchan आणि जया भादुरी यांचा एक चित्रपट आला होता, तो म्हणजे अभिमान. या चित्रपटात दोघेही गायक असतात. यात अमिताभ यांचं नाव सुबीर होतं आणि जया भादुरींचं नाव होतं उमा. उमा ही सुबीरपेक्षा उत्तम गायक असते. दोघेही जेव्हा एकत्र गाणी गातात तेव्हा उमाची जास्त प्रशंसा होत असते. तिचे हजारो फॅन्स तयार होतात. मात्र यामुळे सुबीरच्या मनात ईर्ष्या निर्माण होते. तिचं यश बघून सुबीर अस्वस्थ होतो. भांडणं होतात आणि दोघेही नंतर एकमेकांपासून दूर होतात. आता ही गोष्ट तशी फिल्मी जरी वाटत असली तरी भारताच्या एका मोठ्या व्यक्तिमत्वाच्या आयुष्यात घडलेली ही खरी गोष्ट आहे. त्यांचं नाव pandit ravi shankar. Ravi Shankar यांची पहिली पत्नी annapurna devi. त्यांचं मूळ नाव होतं रोशन नारा खान. असं म्हणतात त्यांच्या रूपात एका muslim घरात साक्षात सरस्वतीनेच जन्म घेतला होता. पण Ravi Shankar आणि annapurna devi यांच्यात ताटातूट का झाली? दोघांच्या खाजगी आयुष्यात आणि संगीत विश्वात नेमकं काय घडलं होतं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय रंजक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं गाजावाजा. pandit ravi shankar आणि annapurna devi यांचं लग्न एकोणीसशे एक्केचाळीस साली झालं होतं. Annapurna या प्रसिद्ध सरोदवादक अल्लाउद्दीन खान यांच्या कन्या. आपल्या वडिलांच्या हिंदुस्थानी क्लासिकल music चा वारसा पुढे चालवत त्या सूरबहार हे वाद्य वाजवण्यात पारंगत झाल्या. मुळात सूरबहार हे वाद्य sitarपेक्षा वजन आणि वाजवायला देखील कठीण असतं. मध्य प्रदेशच्या मैहर येथील आश्रमात ते आपल्या संगीताची तालीम द्यायचे. याच तालमीत Ravi Shankar सुद्धा आपल्या sitar वादनासाठी आले. ज्यावेळी Ravi Shankar त्या ठिकाणी आले होते तेव्हा annapurna तेरा वर्षांच्या होत्या. Ravi Shankar यांचे भाऊ उदयशंकर हे प्रसिद्ध नर्तक होते. त्यांनीच रोशन नारा म्हणजेच annapurna यांचं लग्न Ravi Shankar यांच्याशी जुळवून दिलं आणि लग्नानंतर त्या हिंदू झाल्या. यानंतर Ravi Shankar sitar आणि annapurna या सूरबहार असे वाद्य घेऊन एकत्र परफॉर्म करायला लागले. मात्र सेलिब्रिटी झाल्यानंतर आपली पब्लिक लाईफ सांभाळण्यात त्यांना अनेक समस्या येऊ लागल्या. Annapurna हे नातं टिकवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतच होत्या. Annapurna यांना मिळणारी प्रसिद्धी Ravi Shankar यांना खटकत होती. असं म्हटलं जातं की जेव्हा ते दोघे परफॉर्म करायचे तेव्हा कार्यक्रम संपल्यानंतर लोकांचा घोळका हा annapurna यांच्या भोवती असायचा. त्यांचीच फॅन फॉलोईंग सर्वाधिक होती. रसिक त्यांचेच ऑटोग्राफ घेत होते. Annapurna ही जिनियस होतीच असं सगळेच म्हणायचे. यामुळे Ravi Shankar यांच्या मनात ईर्ष्या निर्माण झाली. याच कारणामुळे दोघांमध्ये भांडणं देखील होऊ लागली. यामुळे प्रसिद्धीच्या शिखरावर असताना Ravi Shankar यांचा मान राखण्यासाठी annapurna devi यांनी एक निर्णय घेतला. तो म्हणजे एकोणीसशे छप्पन्न साली त्यांच्यातला वाद विकोपाला गेल्यानंतर त्यांनी सरस्वती देवींच्या समोरच शपथ घेतली. ती म्हणजे मी यापुढे कधीही पब्लिक परफॉर्मन्स करणार नाही, आणि त्या आपल्या शब्दावर अखेरपर्यंत ठाम राहिल्या. यानंतर Ravi Shankar दुसऱ्या मुलीच्या प्रेमात पडले, त्या म्हणजे सुकन्या राजन.
Annapurna आणि Ravi Shankar यांचा एक मुलगाही होता, त्याचं नाव होतं शुभेंद्र शंकर. तो जन्मापासून कमजोर होता. दोघांच्या वादात त्यांची योग्य काळजी घेतली गेली नाही. तो sitar आणि नृत्य शिकला, पण एकोणीसशे ब्याण्णव साली त्याचं निधन झालं. Ravi Shankar Annapurna यांना सोडून अमेरिकेला गेले. त्यामुळे अन्नपूर्णानेही आपला एक शिष्य ऋषिकुमार पांड्यासोबत लग्न केलं. तर Ravi Shankar आणि सुकन्या लग्नबंधनात अडकले. Ravi Shankar आणि annapurna यांची शेवटची भेट होती एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीची. यानंतर दोघे कधीच एकमेकांना भेटले देखील नाही. या संपूर्ण काळात Ravi Shankar यांना जगभरात भरपूर प्रसिद्धी मिळाली, पण annapurna यांचं टॅलेंट झाकलं गेलं ते कायमचंच. पण त्यांनी संगीताची तालीम देणं सुरूच ठेवलं. नंतर त्यांच्या तालमीत pandit हरिप्रसाद चौरासिया, निखिल बॅनर्जी, नित्यानंद हल्दीपूर, अमित रॉय असे अनेक दिग्गज तयार झाले. दोन हजार अठरा साली वयाच्या एक्क्याण्णव्या वर्षी त्यांचं निधन झालं. Ravi Shankar यांनी जरी भारतीय संगीताला जागतिक स्तरावर नेलं असलं तरी annapurna devi यांच्या संगीत सोडल्यामुळे भारताच्या संगीत क्षेत्राला जे नुकसान झालं त्याची भरपाई कदाचित कधीच होऊ शकणार नाही. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.